एक एक रुपयाचा खर्च रासायनिक टाकलेला नाही आहे.
केला तुम्ही रास.
शेतकरी मंडळी नमस्कार. आज आपण एक आलेलो आहे नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी. आपण आज आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ ह्या गावी आणि हे आपल्या सोबत हे काका आहेत, यांचं नाव आहे प्रशांत शिरसाट सर. यांना आपण एक प्रगतशील शेतकरी बोलू शकतो. तुम्ही म्हणाल कोकण आणि प्रगतशील शेतकरी कसे काय, तर खरंच हा ऊस आहे त्यांचा आणि तो पण सहाव्या वर्षाचा, ब्याण्णव डबल झिरो पाच, सहाव्या वर्षाचा दहा एकर ऊस त्यांनी या अतिपावसाच्या ठिकाणी हा ऊस पिकवलेला आहे. तर आज आपण त्यांच्याकडून सविस्तर संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर जाऊया, त्यांचा हा ऊस पाहूया आणि त्यांच्याकडून आपण सर्व माहिती व्यवस्थित घेऊया.
सूरज की किरणों संग नई राह दिखाए, जीवन की हम सब में उम्मीद जगाए. आओ नया हम जीवन बनाए, आओ नया हम जीवन बनाए. आओ नया हम जीवन बनाए, आओ नया हम जीवन बनाए.
शिरसाट सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव जरा सांगा आम्हाला.
प्रशांत द्वारकानाथ शिरसाट, कुडाळ.
कुडाळ. आता आपण या तुमच्या शेतावरती आलेलो आहे. हे सहाव्या वर्षाचं पीक आहे.
हो हो.
तर शक्यतो सहाव्या वर्षापर्यंत आमच्याकडे आमच्या भागामध्ये घाटावरती कोण ठेवत नाहीये, ठेवत नाही ना, तुम्ही ठेवलेला आहे आणि एक कोकणातले शेतकरी आहात तरी पण ठेवलेला आहे.
नाही नाही, कोणीच ठेवत नाही. बरोबर आहे, कोणीच ठेवत नाही. बरोबर, मी ठेवलं आहे. होय होय होय.
तर आम्हाला भरपूर छान वाटतंय की एक कोकणामध्ये पण ऊस शेती होऊ शकते आणि सहाव्या वर्षापर्यंत हा खोडवा राखलेला आहे.
हो हो हो.
तुमचा खर्च किती वाचला आतापर्यंत?
खूप खूप. आता तर खर्चच काय नाही, पाणी लावणं आहेच खर्च. आणि आता मी गेल्या वर्षी टोटल माझ्या एरियाला सोळा हजार रुपयाचं तुमच्याकडून घेतलेलं आहे.
हा, हे हे घेतलं केरनचं तुम्ही मटेरियल वापरलेलं याला.
होय होय, केरनचं. होय, फक्त सोळा हजार रुपये. आणि ते पण मी एकदाच फक्त पाण्याबरोबर दिलं ते.
अच्छा, आणि रासायनिकचा खर्च काय केला तुम्ही?
काय एक रुपयाचा खर्च रासायनिक टाकलेला नाही आहे. नाही नाही, एक रुपया टाकलेला नाही.
रासायनिकचा एक रुपयाचंही टाकलेलं नाही. टोटल हे किती क्षेत्र आहे तुमचं?
माझं हे आता दहा एकर प्लॉट आहे, पण आठ एकर साधारणपणे साडेसात आठ एकर लावलेला आहे ऊस.
मग आठ एकराला फक्त केरनचं सोळा हजार रुपयाचं वापरलेलं आहे.
सोळा हजार रुपयाचं वापरलं.
याच्या अलावा दुसरं तुम्ही काहीच वापरलेलं नाही.
नाही नाही नाही, काय काहीच वापरलेलं नाही.
आज आपला ऊस अकरा महिन्याचा झालेला आहे.
हो हो, अकरा महिन्याचा.
किती पेऱ्यावरती गेला?
साधारणपणे सत्तावीस अठ्ठावीस पेऱ्यांवर ऊस आहे.
अठ्ठावीस पेऱ्यावरती हा ऊस आता आपला गेलेला. कोणत्या कारखान्याला घालवता तुम्ही?
D Y Patil, D Y Patil, Gaganbawada.
D Y Patil. पाठीमागच्या वर्षी जो ऊस हा हार्वेस्टिंग होऊन गेला होता तर खर्च काहीच केलेला नाही, फक्त हे रस्ता आपण आता बनवलेला आहे.
वाटत नाही थोडं खर्च काहीच केला नाही. हो हो हो
म्हणजे पावसाळ्यामध्ये हे घास उगवलेलं होतं, हे कटिंग केलेलं आहे.
हो.
हा खर्च.
आमच्याकडे पावसात मध्ये पाऊस ज्यावेळी थांबतो आणि ऊन वाढतं त्यावेळी बऱ्यापैकी रान वाढतं.
हा, अच्छा,
आणि खरं तर तोडणी कामगारांना थोडा त्रास होतो कोकणात तोडायला.
हा
आणि पण शेतकऱ्याचा नाईलाज आहे. आम्ही कितीही जरी तणनाशक वापरलं तरी पुन्हा येणारा जे पुराचं पाणी असतं त्याच्यातून बी पुन्हा येतं आणि ते नवीन उगवून येतं.
हा हा
हा आमचा एक ड्रॉबॅक आहे आणि हा एक आमचा मोठा प्रॉब्लेम आहे तोडणीच्या वेळेचा.
हा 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 अच्छा अच्छा.
आ, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल मी आपला आभारी आहे सर. धन्यवाद.
Thank you, thank you.
तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व आपण देखील असा प्रयोग करण्यात काही हरकत नाही. आपण देखील प्रत्येक वर्षी ऊस काढून टाकून नवीन नवीन ऊस करण्यापेक्षा एकच ऊस दोन तीन वर्ष आपण ठेवू शकतो बिना खर्चाचा आणि उत्पादन घेऊ शकतो. खर्च कमी, उत्पादन पण चांगलं मिळेल, आपला कष्ट पण वाचेल. तर एकदा हा प्रयोग आपण करून बघण्यात काही हरकत नाही. धन्यवाद.